Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, इथे जन्माला कोणत्या घरात यावं आणि जगाचा निरोप केव्हा घ्यावा हे आपल्या हातात नाही. आयुष्यात माणसं कशी भेटतील, मार्ग दाखवणारे की मार्ग अडवणारे हे सुद्धा आपल्या हातात नाही. ज्या पैशाच्या जोरावर आपण अहंकार करतो तो पैसा कायमच सोबत असेल असंही नाही. ज्या चेहऱ्याची सुंदरता आपण आयुष्यभर मिरवतो कालांतरानं त्याला सुद्धा सुरकुत्या पडत असतात. ज्या शरीरावर आपण गर्व करतो त्याला सुद्धा वयाच्या मर्यादा आहेत. मित्रांनो, ज्या मुलांचा आपल्याला अभिमान असतो ते सुद्धा उतार वयात आपली काळजी करतीलच असं नाही. ज्यांना आपण आयुष्यभर आपलं समजतो ते सुद्धा पडत्या काळामध्ये सोबत असतीलच असं नाही. म्हणून मित्रांनो, जेव्हा वेळ चांगली असेल तेव्हा कधीही मातू नका आणि जेव्हा वेळ खराब असेल तेव्हा रडत बसू नका. आयुष्यात बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात तरीसुद्धा आपण ॲटिट्यूड दाखवत असतो. चांगलं कर्म करणं एवढंच आपल्या हातात असतं आणि चांगल्या कर्माचं फळ हे चांगलंच मिळत असतं आणि हे अंतिम सत्य आहे. एकदा बंद झालेलं संवादाचं दार जर पुन्हा उघडलं तर त्यातली ओढ संपलेली असते. देवाचा प्लॅन हा आपल्या इच्छेपेक्षा अधिक सुंदर असतो. आपल्यासमोर केलेलं कौतुक हे आपली स्तुती असते, तर आपल्या पाठीमागं केलेलं कौतुक हे आपलं अस्तित्व असतं. मित्रांनो, यशाकडे जाणारे रस्ते कधी सरळ नसतात, मात्र यश मिळाल्यावर सर्व रस्ते सरळ होतात. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. ज्याला मिळतं त्याला जाणीव नसते आणि ज्याला हवं असतं त्याला ते मिळत नसतं. काही काही दुःख केवळ ज्याची त्यालाच निभावून न्यावी लागतात. मानवी नातं जपण्यासाठी मीपणा सोडून कमीपणा घेतला की आपोआपच आपलेपणा वाढत असतो. समर्थ म्हणतात, आयुष्य हे तराजूसारखं होऊन जातं. कधी कर्तव्य जास्त होतात तर कधी इच्छा जास्त होतात. खांद्यावर जबाबदारीचं ओझं असणाऱ्या स्त्रिया स्वतःसाठी जगायचं विसरून जातात. चांगले विचार हे कोणत्याही आजारावरील सर्वात स्वस्त आणि मोफत औषध आहे. मित्रांनो, स्वतःच्या धुंदीत आणि मस्तीत जगायला शिका. लोकांचा जास्त विचार करत बसाल तर लोक जगू देणार नाहीत आणि हसूही देणार नाहीत.
क्षमा ही एकच अशी गोष्ट आहे जी पापाचे रूपांतर पुण्यात करू शकते. क्षमा केल्याने भूतकाळ तोच राहतो, पण भविष्यकाळ मात्र सोनेरी बनत असतो. मित्रांनो, आयुष्य हे रस्त्यावर मांडलं असताना संकटांना घाबरायचं नसतं. संपत्ती ही आणखी संपत्तीची मागणी करते, खालचं पद हे वरच्या पदाची मागणी करते, नाव मोठ्या नावाची अपेक्षा करते, लहान अपेक्षा मोठ्या अपेक्षांना जन्म देतात. वाढत्या अपेक्षामुळं सुखाला संपवून नव्या समस्या निर्माण करतात आणि तरीही लोक हव्यासाचा छंद सोडत नाहीत. अपेक्षा जिथे संपतात तिथूनच समाधानाची सुरुवात होते. अपयश हे संध्याकाळी विसरून जायचं असतं, कारण उद्याची येणारी सकाळ ही तुम्हाला यशापर्यंत पोहोचवण्याची एक नवीन संधी आणत असते. आयुष्यात थोडीशी मैत्री अगदी भोळ्या भाबड्या लोकांशीही करा, कारण हुशार लोक गरजेच्या वेळी व्यस्त राहतात. जीवनामध्ये कोणतीही कला आली नाही तरी सुद्धा चालेल, पण समजून घेण्याची कला आली की जीवनात सगळं काही सोपं होतं. हरवलेला चालेल, बदललेला चालेल, पण खोटं बोलून खरं असल्याचा नाटक करणारा नको. सगळ्यात घातक असतात ती लोक जी तोंडावर गोड बोलतात आणि आपल्या पाठीमागे आपल्यालाच नावे ठेवतात. माणूस ओंजळभर देतोय की मूठभर याला महत्त्व नसतं. त्याच्याजवळ नसतानाही तो एखादी गोष्ट देतोय यालाच खरं महत्त्व असतं. मित्रांनो, विचारवंत लोक कधी चुकीचा मार्ग निवडत नाहीत आणि विचारशून्य माणसं कायम चुकीचा मार्ग निवडतात. प्रेमात बरोबरी फक्त प्रेमाची झाली पाहिजे, रंगाची नको, रूपाची नको, ना पैशाची नको. हातात येणारा पैसा वाढला म्हणून माणसाच्या सुखात वाढ होत नसते, तर त्यांच्या मीपणात वाढ होत असते आणि हा मीपणाच माणसाला संपवत असतो. मित्रांनो, जर चांगल्या व्यक्तीने अपमान केला किंवा तुम्हाला रागावले तरी सुद्धा चालेल, पण त्यांना सोडू नका, कारण मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक असतात, पण तुम्हाला मार्ग दाखवणारे फारच कमी असतात. म्हणून हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाटांचा शोध लागत नाही. स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी जो स्पष्टपणे नाकारतो त्याला कधीच पश्चाताप करण्याची वेळ त्यावर येत नाही. सत्य नेहमी शांत असतं, कारण त्याला माहिती असतं की काही गोष्टींची उत्तरं ही वेळ आल्यावरच द्यायची असतात. मित्रांनो, प्रत्येक परिस्थितीत स्वतःला शांत ठेवणं ही जगातील सर्वात मोठी कला असते. कधी कधी रस्ता बदलण्यापेक्षाच स्वतःला बदलून बघा.
जे आपल्याला विसरले आहेत त्यांना तेवढ्याच पद्धतशीरपणे विसरता आलं पाहिजे. स्वतःसाठी जगता आलं पाहिजे आणि तितकंच कठोरही होता आलं पाहिजे. सापापेक्षा ती लोकं विषारी असतात जी तोंडावर गोड बोलतात आणि आपल्या पाठीमागे आपल्यालाच नावं ठेवतात. मित्रांनो, आयुष्यात सगळ्यात मोठं सुख म्हणजेच आपल्यावर प्रेम करणारी व्यक्ती आपल्या सोबत असणं. तुमच्या मागं जर तुमचा विषय निघाला की समजायचं तुम्ही पुढे चालला आहात. साथ देणारी स्त्री ही प्रत्येक पुरुषाच्या नशिबात नसते आणि प्रेम करणारा पुरुष प्रत्येक स्त्रीच्या नशिबात नसतो. वेळेला महत्त्व द्या, परंतु जिथे तुम्हाला किंमत नाही तिथे अजिबात वेळ देऊ नका. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला बंधन हे असावंच लागतं. आपण लाकडांना एकत्र बांधलं तर त्याची मोळी होते. धाग्यात फुले गुंफली तर हार तयार होतो. भाजीची पेंडी असो किंवा मोत्यांचा हार असो, बंधन हे हवंच असतं. एकत्र बांधलं की टिकाऊ, भक्कम आणि एकत्रित स्वरूप येतं. जसं आपल्या मनावर आपलं बंधन हवं, तसंच आपल्या वर्तनावर सुद्धा इतरांचे बंधन हवे असतात. मोकळे सोडलेल्या केसांपेक्षा वेणीत गुंफलेले किंवा आंबाडा बांधलेले केस नेहमी चांगले राहतात. बंधन असावं, पण ते मात्र त्रासदायक नसावं. अलगद काळजी घेणारं, इकडे तिकडे पसरू न देणारं, पण जास्त ताणणारं नसावं. दुसऱ्याने घातलेलं बंधन त्रासदायक वाटतं, पण त्याऐवजी स्वतःच ठराविक मर्यादेत राहून स्वतःवर नैतिक बंधन ठेवणं स्वतःसाठी खूप आवश्यक असतं. मित्रांनो, आयुष्याच्या या प्रवासात जर स्वतःवर बंधन असेल तर आपल्या आयुष्याचा प्रवास अगदी छानसा होतो. आपल्या प्रत्येक कर्माचा साक्षीदार हा परमेश्वर असतो. त्यांना नक्कीच घाबरून राहावं, कारण कर्माचं भाग देण्याचं कार्य हे फक्त आणि फक्त त्यांचं आहे. सोबतची माणसं ही कमी असावी, पण इकडचं खाऊन तिकडे भांडी घासणारी नसावी. दुसऱ्यांनी स्वीकारावं म्हणून स्वतःला कधीच बदलू नका. मित्रांनो, नशिबाचं आणि मनाचं हे कधीच जुळत नाही. जे नशिबात असतं ते मनात नसतं आणि जे मनात असतं ते मात्र नशिबात नसतं. शेतजमीन विकून नोकरी करणं हे खूप सोपं आहे, पण नोकरी करून शेतजमीन विकत घेणं हे फार कठीण आहे. म्हणून शेती विकायची नसते तर ती राखायची असते. मित्रांनो, राग हा खूप महाग असतो. तो नातीही तोडतो आणि माणूसही गमावून बसतो. मग तुमचा राग हा महत्त्वाचा आहे की माणूस महत्त्वाचा आहे हे तुमचं तुम्हीच ठरवा. माणसानं निष्ठावान व्हावं, पण लाचार मात्र कधीच होऊ नये.
जर घडायच्या काळात बिघडायचं मन लागलं तर सोन्यासारख्या मिळालेल्या सुंदर आयुष्याचं फक्त आणि फक्त वाटोळं होतं. जगासारखं जगताना मनाला त्रास होतो आणि मनासारखं जगताना या जगाला त्रास होतो. जे प्रेमाने मिळतं ते बळाने मिळत नाही. जे श्रमाने मिळतं ते मागून मिळत नाही. जे भक्तीने मिळतं ते शक्तीने मिळत नाही. जे अनुभवाने मिळतं ते पुस्तक वाचून मिळत नाही. मार्ग योग्य असेल तर मात्र जे आपल्याला पाहिजे ते आपल्याला मिळवता येतं. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. मित्रांनो, माणूस सगळ्यांसमोर हसतो, पण त्याचा ज्याच्यावर स्वतःहून जास्त विश्वास असतो तो फक्त त्याच्या समोरच रडतो. चुकांवर पांघरून घालत राहिलं की एके दिवशी त्या एवढ्या मोठ्या होतात की पांघरून आकूड होतं. पुरुषाची खरी दौलत म्हणजेच त्याच्या आवडत्या स्त्रीच्या चेहऱ्यावरील हास्य आहे. मित्रांनो, वाघ होता नाही आलं तरी सुद्धा चालेल, पण कोणाचा पाळीव कुत्रा म्हणून कधी जीवन जगायचं नाही. शैक्षणिक जीवनात कष्ट करा, जेणेकरून आयुष्यभर आरामात जगता येईल. आजचा आराम भविष्यातील कष्टांना आमंत्रण देतो. आयुष्याचा आनंद घेण्यासाठी माणूस कधीच जगत नाही, तो फक्त आपल्या घरचा आणि कधीही पूर्ण न होणाऱ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी राबत असतो. समाजात अराजकता तेव्हाच माजते जेव्हा शहाणी लोक ज्ञान असूनही बोलत नाहीत आणि मूर्ख लोक अक्कल नसली तरी बोलायचं थांबत नाहीत. मित्रांनो, संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच असतो. कोणतेही काम हे छोटं किंवा मोठं नसतं. तुमच्या कामावर तुम्हाला प्रेम करता आलं पाहिजे. शब्दातून प्रत्येक भावना जर व्यक्त झाली असती तर काही भावनांना आयुष्यातून येण्याची गरज भासली नसती. कष्टातून वेचलेल्या आनंदाला दुष्ट नजरेचे सामर्थ्य लागत नाही. ओंजळीने पाणी उपसून विहीर कधीच आटत नाही. पंख्याने वारा घालून हवेची दिशा बदलता येत नाही. दुसऱ्यांची मदत घेऊन संसार चालवता येत नाही. देवाला दान दिल्यानं देव गरीब असल्याचं सिद्ध होत नाही आणि विश्वकर्त्या देवाच्या करणीला माणूस प्रतिबंध लावू शकत नाही. मित्रांनो, खूप अवघड असतं ते दुःख पचवणं, जे दुःख आपल्या जवळच्या व्यक्तीनेच आपल्याला दिलेलं असतं. शिस्त कठीण नक्कीच असते, परंतु एकदा का सवय झाली की यशस्वी होण्याची खात्री नक्की असते. पाय नाही तर हात ओढा, कदाचित आपल्यातलाच कोणीतरी वर नक्की येईल.
मन मेलं की बोलण्याचा विचारही मरतो. जितकं तुम्ही परिस्थितीला घाबरणार तितकी ती तुम्हाला अजून घाबरवेल. तुम्ही लढायचा सतत प्रयत्न करत राहा, नक्कीच तुम्हाला काहीतरी मार्ग सापडेल. मित्रांनो, एका घासाला खडा लागला म्हणून अख्खं ताट फेकून द्यायचं नसतं, तर तो घास फेकून द्यायचा असतो. आपल्या आयुष्यात खड्यासारखी लोक येतात, त्यांना दुर्लक्ष करून आयुष्य जगायचं असतं. मित्रांनो, तुमच्यामध्ये सहनशक्ती दांडगी असायला हवी, तरच तुम्ही हे जग जिंकू शकाल. जर ती नसेल तर हे जग तुम्हाला हरवेल. काहीही झालं तरी जिद्द सोडू नका. आपण जिंकणारच याच विचाराने कुठल्याही कामाला सुरुवात करा. जो माणूस तुमच्या दुःखात तुमच्या सोबत थांबला आहे, उद्या त्यालाच तुमच्या सुखाचा साथीदार बनवा. सगळ्याच लोकांना तुमचा चांगुलपणा दिसेलच असं नाही. काही लोक आंधळे असतात तर काही लोक मुद्दामून आंधळ्याचं सोंग घेत असतात. आनंद देणाऱ्या गोष्टींमध्ये रमलं की जीवन जगणं जमत असतं. जगण्याचा छंद शेवटपर्यंत जोपासला गेला तर आयुष्याच्या प्रत्येक पानाचा रंग आपल्याला सुंदर दिसायला लागतो. मित्रांनो, प्रश्न निर्माण करणारी माणसं हुशार असतात, पण प्रश्नच निर्माण होऊ नयेत म्हणून जी माणसं काम करतात ती माणसं सर्वात बुद्धिमान असतात. काळजी आणि अग्नी यात फारसा फरक नसतो. काळजी जिवंतपणी जाळते तर अग्नी मेल्यानंतर जाळते. जिथं नाती महत्त्वाची वाटतील तिथं तत्व बाजूला करा, पण जिथे तत्व महत्त्वाची असतील तिथं नाती बाजूला ठेवा. योग्य विचार, योग्य पायवाट आणि योग्य माणसांची साथ आयुष्यात कधीही आपल्याला मागे पडू देत नाही. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलीनंतर समाधी नाही, तुकोबानंतर वैकुंठ गमन नाही, शिवरायानंतर छत्रपती नाही, बालगंधर्वानंतर गाणं नाही, रामानंतर आचरण नाही, रावणानंतर श्रीमंती नाही, गरुडानंतर भरारी नाही, मेघानंतर उदारता नाही, कर्णानंतर औदार्य नाही, साधूनंतर कृपा नाही, आईनंतर प्रेम नाही, मृत्यूनंतर भय नाही आणि या देहानंतर पुन्हा मनुष्य देह नाही. म्हणून मित्रांनो, हे जीवन जगत असताना हे आपण कधी विसरायचं नाही. आपल्याला जर चांगलं वागता आलं नाही तरी सुद्धा चालेल, पण जाणीवपूर्वक वाईट मात्र कधीच वागायचं नसतं. आणि इतकं जरी आपण केलं ना तरी आपल्या जीवनाचं सार्थक होईल. ज्याला आपलं समजून आपण मन मोकळं करतो तेच लोक आपल्याला परकेपणाने वागवत असतात. आपण ज्याचं भलं करायला बघतो नंतर तीच लोक आपल्या विरोधात जायला लागतात. माणसाची सर्वात मोठी संपत्ती हे त्याचे संस्कार असतात. मित्रांनो, आयुष्यात स्पर्धा नक्की असावी, पण ती स्पर्धा स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी असावी, कुणाला कमीपणा दाखवण्यासाठी नाही. रागात घेतलेला निर्णय नंतर नेहमीच पश्चाताप करायला लावतात. मित्रांनो, समजायला थोडा वेळ लागतो. आपलं आपलं म्हणणारे सगळेच आपले नसतात. आजकाल जगाची रीतच अशी झाली आहे की ज्यांना आज आपण जीव लावणार उद्या तेच आपल्या विरोधात दिसणार. प्रेमाच्या नावाखाली समोरच्या व्यक्तीला आपल्या मनासारखं आपल्या तालावर नाचवणं हे अजिबात योग्य नाही. दुसऱ्यांचं वाईट चिंतन केलं की सर्वात आधी आपल्यासोबतच वाईट होतं. काही लोकांना खूप छान जमतं. जोपर्यंत त्यांचा टाइमपास होतो तोपर्यंत ते आपल्यासोबत खूप गप्पा मारतात आणि एकदा का आपल्याला त्यांची सवय झाली की मग ते आपल्यालाच इग्नोर करायला लागतात. मित्रांनो, कुणाच्या सोबत नातं जोडत असाल तर ते पूर्णपणे जोडा. उगाच अर्धवट नातं ठेवण्यात काहीच अर्थ नसतो. माणसाचा राग वर्षानुवर्षे जपलेली नाती क्षणात तोडू शकतो. त्यामुळे रागात नेहमीच स्वतःवर नियंत्रण ठेवा, नाहीतर शेवटी एकटंच राहावं लागेल. प्रत्येक वेळेस भावना व्यक्त करता येत नसतात. कधी कधी न बोलताही त्या आपल्याला समजायला हव्यात. माणूस नेहमीच दोन व्यक्तीमुळे हरतो, एक स्वतःच्या कुटुंबाकडून आणि दुसरा आपल्या आवडत्या व्यक्तीकडून. मित्रांनो, नातं जबरदस्तीने नाही तर जबाबदारीने सांभाळता आलं पाहिजे. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी कुठल्या थरापर्यंत जायचं याची मर्यादा स्वतःच ठरवायला हवी. काडीपेटीतल्या काड्या सर्व सारख्या दिसतात, पण काहींनी दिवा पेटवला तर काहींनी नाही. आणि खरं तर माणसांमध्येही असंच दिसतं. जितके अधिक देखाव्याचं आयुष्य जगत राहाल तेवढी दारिद्र्यता अवतीभोवती आकर्षित होत राहील. मित्रांनो, आपल्या साध्या सरळ वागण्यामुळे माणसं आपल्यालाच कमी समजत असतात. काही माणसं तर आपल्या चांगुलपणाचा फायदा देखील घेत असतात. खरं तर खेळणी बनली होती ती फक्त खेळण्यासाठी, पण इथे लोकांना माणसांच्या भावनांशीच खेळायला जास्त आवडतं. आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं असं ज्या व्यक्तीला वाटतं त्या व्यक्तीला जीवनात काहीही कमी पडत नाही.
आयुष्यात अशा व्यक्तीशी नातं जोडा ज्या व्यक्तीला तुमच्या भावनांची कदर असेल. मित्रांनो, हजारो लोक येऊन तुमचे कान भरून जातील, पण विश्वास कोणावर ठेवायचा हा निर्णय मात्र आपलाच असायला हवा. या जगात खऱ्यालाच जास्त त्रास आहे. या जीवनात सगळ्यात दुःखी माणूस कोण असेल तर तोच आहे जो सगळ्यांची मन जपण्याचा नेहमी प्रयत्न करतो आणि त्याला सर्वात जास्त चुकीचं समजलं जातं आणि सर्वात जास्त त्रासही त्याच व्यक्तीला होत असतो. हसण्याची इच्छा नसली तरी हसावं लागतं. कसं आहेस असं विचारल्यावर मजेत आहे असं सांगावं लागतं, कारण जीवन हा एक रंगमंच आहे आणि इथे प्रत्येकाला नाटक करावंच लागतं. मित्रांनो, आजकाल लोकांना गरज पडली की गुळापेक्षा जास्त गोड बोलतात आणि गरज संपली की सुईपेक्षा जास्त टोचून बोलतात. गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा समोर असलेलं आयुष्य भरभरून जगा. आपलं जगणं हे समाजाला दाखवण्यासाठी नसावं, तर स्वतःला आनंद देण्यासाठी असावं. मित्रांनो, कोणाचं काहीही न ऐकणारा व्यक्ती जेव्हा एखाद्या व्यक्तीचं सगळ्या गोष्टी ऐकतो, त्याच्यासाठी माघार घेतो, समजून घेतो, त्याला खुश ठेवण्यासाठी प्रयत्न करतो, तेव्हा तो त्या व्यक्तीशी हृदयापासून कनेक्ट झालेला असतो आणि हे त्याचं प्रेम असतं. आठवण एकाला आली तर मन दुसऱ्याचं भरून यावं. नातं असं असावं की दुराव्यात ते काळजात उरून राहावं. मला कोणाची गरज नाही हा अहंकार झाला, पण सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम झाला. जर या दोन गोष्टी टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागत नाही. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.